Bigg Boss Marathi सध्या चांगलंच गाजत आहे. त्यामुळे सध्या बिग बॉस मराठीच्या नव्या सदस्यांसह जुने सदस्यही आपल्या प्रतिक्रियांमुळे चर्चेत असतात. अशातच आता बिग बॉस मधील एका जुन्या सदस्यांच्या प्रकृतीबाबत मोठी बातमी समोर आली आहे. तर ही सदस्य म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी. काही दिवसांपूर्वीच तिने तिच्यावर सर्जरी झाल्याची माहिती चाहत्यांना दिली होती. त्यानंतर आता तिने तिला काय झालं होतं याबद्दल सांगितलं आहे. जुई म्हणाली, जुलैमध्ये एका छोट्या अपघातात माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता. आतमध्ये रक्त आलं होतं. मला खूपच त्रास होत होता. मी अर्धी बहिरी झाले होते. ते खरं तर स्वतःहून हळूहळू बरं होतं म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही वाट बघत होतो, पण ते बरं झालंच नाही. त्यामुळे सर्जरी करावी लागली. अजूनही माझ्या डाव्या कानामागे टाके आहेत. पुढचे काही महिने काळजी घ्यायचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे, असं ती म्हणाली. तर अभिनेत्री जुई गडकरी लवकरात लवकर बरी हो हीच सदिच्छा.